राज्यातील आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांची छोटी छोटी मुलं वारकरी म्हणून संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यात सहभागी झालेत. एकूण सत्तावीस जिल्ह्यातून ही लहान मुलं वारीत सहभागी झालेत. आमच्या शेतकरी बापानं कर्ज बाजाराला कंटाळून आत्महत्या केली, पण तुम्ही करू नका असा संदेश देण्यासाठी ही चिमुरडे या ठिकाणी दाखल झालेत. वडील नसल्यावर काय दशा होते ती दुसऱ्यांची होऊ नये म्हणून चिमुरड्यांनी अतिशय मार्मिक आणि उल्लेखनीय संदेश शेतकऱ्यांना यावेळी दिलेला आहे.
माझं नाव प्रशांत अनिल वाघारे. मी धुळे जिल्ह्यातील एका छोट्याशा खेड्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा मुलगा. आम्ही Alandi पंढरपूरच्या वारीमध्ये चालत असतो. शेतकऱ्यांना संदेश देतो, आत्महत्या करू नका, आत्महत्या पर्याय नाही. आमच्या वडिलांनी जी चूक केली ती तुम्ही करू नका. आमचे आमचे सर्व मुलं अनाथ झाले, आमच्या मुलांना आईवडील नाही.
Zee चोवीस तास.